नमस्कार मित्रांनो, कोणताही व्यवसाय घरातूनच खूपच कमी गुंतवणुकीमध्ये चालू होत असेल तर असा व्यवसाय चालू करताना कोणतीच अडचण येत नाही. त्यासाठी मित्रांनो आपण आज असा एक छोटासा व्यवसाय बघणार आहोत आणि हा व्यवसाय सुद्धा मित्रांनो खूपच कमी गुंतवणुकीमध्ये घरातूनच छोट्याशा जागेमध्ये चालू करता येणार आहे. आणि हा व्यवसाय चालू करण्यासाठी जी लागणारी मशीन आहे त्या मशीनची अंदाजित साधारणपणे किंमत आहे आठशे पन्नास रुपये. आणि मित्रांनो मशीनला लाईटची सुद्धा आवश्यकता लागणार नाही, खूपच छोटी मशीन आहे आणि मशीनला जागा सुद्धा खूपच कमी लागणार आहे. आणि ह्या छोट्याशा मशीनच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने घरातूनच माल तयार करता येणार आहे आणि हा माल तयार करून जवळच्या लोकल मार्केटमध्ये किंवा जवळच्या शहरामध्ये सुद्धा सप्लाय करता येणार आहे. आणि मित्रांनो ह्या मालाला बाराही महिने सतत मागणी असते, त्यामुळे हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी चालणार आहे. चला तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूयात की हा व्यवसाय कोणता आहे, छोट्याशा मशीन पासून कशा पद्धतीने व्यवसाय चालू करता येत आहे. मित्रांनो हा जो व्यवसाय आहे हा एक घरगुती व्यवसाय आहे आणि हा व्यवसाय चालू करण्यासाठी जास्त खर्च सुद्धा येत नाही. यासाठी लागणारी जी मशीन आहे त्या मशीनची एवढी किंमत आहे आणि इतर खर्चासाठी आपण तीन ते चार हजार रुपये जरी धरले तरी एकूण साधारणपणे पाच हजार रुपयामध्ये हा घरगुती छोटासा व्यवसाय चालू करता येणार आहे. अशा प्रकारची ही मशीन आहे मित्रांनो. ह्या मशीनची उंची साधारणपणे एकोणीस सी एम आहे आणि रुंदी अठरा सी एम आहे. स्टीलची मशीन आहे आणि ह्या मशीनला लाईटची सुद्धा आवश्यकता लागणार नाही. मशीनच्या वरच्या साईडला माल टाकण्यासाठी छोटीशी जागा दिलेली आहे, त्या ठिकाणी एक स्प्रिंग दिलेली आहे, त्या ठिकाणी फक्त माल टाकायचा आहे आणि माल टाकल्यानंतर हँडल गोल गोल फिरवायचा आहे. मशीनला एक हँडल दिलेला आहे मित्रांनो, फक्त माल काढताना त्या ठिकाणी हँडल गोल गोल फिरवायचा आहे. हँडल फिरवल्यानंतर त्या ठिकाणी माल तयार होणार आहे. ह्या मशीनची एक विशेष गोष्ट म्हणजे साधारणपणे ही मशीन एका तासामध्ये दहा ते पंधरा किलो कच्चा माल तयार करते. म्हणजे दिवसभर जरी मशीन चालवली तरी या ठिकाणी लाईट बिल तर येणारच नाही. आणि माल पक्का कसा करायचा त्याचबरोबर या व्यवसाय संबंधित उपयुक्त माहिती सुद्धा आपण बघणार आहोत. आणि हँडल एकदम एका हाताने जरी थोडासा फिरवला तरी तो हँडल एकदम फ्री हँडल आहे, म्हणजे हँडल फिरवायला सुद्धा या ठिकाणी काही जड जात नाही. आणि माल कशा पद्धतीने करायचा हे प्रत्यक्षपणे आपण आता बघूयात. मित्रांनो ह्या व्यवसायासाठी लागणारा जो कच्चा माल आहे तो कच्चा माल म्हणजे बटाटा आहे. मित्रांनो बटाटे अगोदर स्वच्छ व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत आणि ते धुतल्यानंतर त्या बटाट्यांचं वरचं साल्ट काढायचं आहे. साल्ट काढल्यानंतर पुन्हा त्या बटाट्यांना पाण्यामध्ये व्यवस्थित स्वच्छ धुवायचं आहे आणि स्वच्छ धुतल्यानंतर मशीनच्या वरच्या भागामध्ये माल टाकण्यासाठी जी जागा दिली आहे, मशीनच्या वरच्या बाजूला स्प्रिंग दिली आहे, मागं ओढायचे आहे आणि ओढल्यानंतर एक एक बटाटा टाकायचा, एक किंवा दोन बटाटे त्या ठिकाणी बसू शकतात एका वेळेस. वरच्या बाजूला एक हात लावायचा आहे, दुसऱ्या हाताने गोल गोल तो हँडल फिरवायचा आहे आणि जे प्रोडक्ट तयार होत आहे मित्रांनो चिप्स हेच आहे मित्रांनो, चिप्स हेच मित्रांनो कच्चे आहेत, ह्याची पुढची प्रोसेस करायची असते. चांगल्या पद्धतीचे त्या ठिकाणी बटाटे चिप्स या ठिकाणी तयार होत आहेत. एका तासामध्ये ही मशीन साधारणपणे दहा ते पंधरा किलो माल कच्चे चिप्स या ठिकाणी तयार करते. मशीनला लाईटची सुद्धा आवश्यकता लागणार नाही आणि एकसारखे चिप्स ह्या मशीनच्या माध्यमातून तयार होतात. चिप्स हे थिकनेस सुद्धा खूपच चांगल्या पद्धतीचा आहे. चिप्स हे थिकनेस किती ठेवायचा आहे या ठिकाणी जास्त जाडी ठेवायची असेल तर त्याची सुद्धा सेटिंग करता येणार आहे किंवा पातळ जर चिप्स ठेवायचे असेल तर त्याची सुद्धा सेटिंग या मशीनमध्ये करता येणार आहे. आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चिप्स हे तयार करून घ्यायचे आहेत आणि ते केल्यानंतर नंतर पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आता या ठिकाणी चिप्स तयार करण्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा अवलंब केला जातो आणि मशीन वजनाने खूपच हलकी आहे आणि खूपच छोटी मशीन आहे. मशीनचं स्पीड सुद्धा खूपच चांगलं आहे.
फक्त वरच्या बाजूला एक हात लावायचा आहे आणि दुसऱ्या हाताने हँडल फिरवायचा आहे. मशीनचा वापर करताना योग्य ती काळजी घेणं सुद्धा आवश्यक असणार आहे. साधारणपणे साडेतीन किलोमध्ये एक किलो चिप्स हे फायनल प्रोडक्ट त्या ठिकाणी होत आहेत. याचं प्रमाण कमी अधिक सुद्धा असू शकतं. आणि ह्या बटाट्याचे चिप्स मित्रांनो चांगल्या पद्धतीचं प्रॉफिट असतं. उपवासाला सुद्धा हे चिप्स हे चालत असतात आणि वर्षाच्या बाराही महिने ह्या चिप्स ला चांगल्या पद्धतीची मागणी असते. साधारणपणे एक किलो बटाट्यापासून दोनशे पन्नास ते तीनशे ग्रॅम चिप्स तयार होतात. यामध्ये साधारणपणे खर्च जर धरला तर तेल, गॅस, मसाला आणि पॅकिंगचा खर्च पकडून एक किलो चिप्स बनवायला खर्च येतो. आणि त्या ठिकाणी विक्रीचा विचार जर केला तर दोनशे पन्नास ग्रॅमचं छोटं पॅकेट चाळीस ते पन्नास रुपये किंवा यामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये सुद्धा या ठिकाणी सेल होतं. यामध्ये छोटे छोटे पॅकेट जरी त्या ठिकाणी पॅक केले तरी त्या ठिकाणी पाच रुपये दहा रुपये दर मिळतो आणि त्यामध्ये सुद्धा ग्रॅमच्या प्रमाणामध्ये माल हा पॅक केला जातो. साधारणपणे यामध्ये प्रॉफिट असलेला हा व्यवसाय आहे. बटाट्यापासून कच्चे चिप्स तयार केलेले आहेत. हे चिप्स करण्याची जी प्रक्रिया आहे त्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये आणि वेगवेगळ्या ठिकाणांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा वापर केला जातो. सर्वसाधारणपणे जी पद्धत कच्चे चिप्स आहेत ते पाण्यामध्ये टाकले जातात. यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि धुवून घेतल्यानंतर ते पुन्हा दुसऱ्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्या ठिकाणी दुसऱ्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर त्यामध्ये मीठ वगैरे टाकून त्या ठिकाणी योग्य ती प्रक्रिया करायची आहे किंवा त्यामध्ये उकळून घेण्याची आवश्यकता असल्यास उकळून सुद्धा घ्यावं लागणार आहे आणि ते नंतर ते सुकवायचे आहेत आणि ते सुकवल्यानंतर चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी ते वाळून द्यायचे आहेत. एक कॉटनच्या कपड्यावर वाळायला ठेवायचे आहेत. वाळल्यानंतर कढईमध्ये तेल वगैरे घ्यायचं आहे आणि कढईमध्ये तेल वगैरे घेतल्यानंतर त्या ठिकाणी चांगल्या गुणवत्तेचं तेल घ्यायचं आहे. ते तेल गरम केल्यानंतर त्या ठिकाणी चिप्स हे तळायला घ्यायचे आहेत. चिप्स तळायचे आहेत आणि चिप्स योग्य प्रमाणामध्ये तळायचे आहेत. तळल्यानंतर थंड होऊन द्यायचे आहेत आणि थंड झाल्यानंतर त्यांना योग्य ते मसाले लावायचे आहेत. चांगल्या पद्धतीचे त्या ठिकाणी मसाले लावायचे आहेत आणि ते मसाले लावल्यानंतर ऑर्डरप्रमाणे डायरेक्ट हे पॅकिंग करून मार्केटमध्ये सेल करता येणार आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो हे चिप्स बनवले जातात. चिप्स बनवण्याची जी योग्य पद्धत आहे त्या पद्धतीचा वापर करून त्या ठिकाणी चिप्स बनवायचे आहेत आणि ह्या छोट्याशा मशीनचा वापर या ठिकाणी चांगल्या पद्धतीने ह्या चिप्सच्या व्यवसायामध्ये होत आहे. आणि चिप्स बनवताना मित्रांनो योग्य ती काळजी घेणं आवश्यक असणार आहे. चांगल्या पद्धतीचा रिफाईंड तेलाचा वापर करणं आवश्यक असणार आहे. तसेच पॅकिंग करताना योग्य ती प्रक्रिया करून पॅकिंग करणं आवश्यक असणार आहे. आणि याचबरोबर मित्रांनो बटाट्यांचे चिप्स कशा पद्धतीने बनवले जातात याची आपण अधिक माहिती घेऊ शकता. वेळ पडल्यास तज्ज्ञ सल्लागाराचा सल्ला सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकता. बटाट्याचे चिप्स कशा पद्धतीने बनवले जातात, त्याची बटाटे चिप्स करण्याची योग्य पद्धत कोणती आहे, चांगले बटाटे कोणते असतात आणि तो बटाटा स्थानिक मार्केटमध्ये किंवा जे होलसेल मार्केट असतं त्या ठिकाणी सुद्धा स्वस्तामध्ये मिळत असतात बटाटे. आता बघूयात मित्रांनो हा व्यवसाय चालू करण्यासाठी साहित्य कोणतं लागणार आहे. अशा प्रकारची ही मशीन लागणार आहे ज्यापासून बटाट्याचे चिप्स हे केले जातात. एक पॅकिंग मशीन लागणार आहे, ते पॅकेट पॅक करण्यासाठी अशा प्रकारची एक पॅकिंग मशीन लागणार आहे आणि त्याचबरोबर पॅकिंगच्या बॅग लागणार आहे. त्याचबरोबर तळण्यासाठी तेल वगैरे लागणार आहे, कढई लागणार आहे आणि इतर जे साहित्य असतं घरामध्ये झाऱ्या वगैरे ते तर घरामध्ये उपलब्ध असतं आणि इतर जे कॉटनचे कापड वगैरे असतं किंवा जे आपला कच्चा माल आहे बटाटा, ते बटाटे लागणार आहेत, तर वेगवेगळ्या प्रकारचे मसाले लागणार आहेत. अशा प्रकारे मित्रांनो ह्या व्यवसायामध्ये साहित्य लागणार आहे. आणि हे जी चिप्स बनवण्याची मशीन आहे आणि याचबरोबर ही जी पॅकिंग मशीन आहे, या दोन्ही मशीनच्या लिंक आम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तिथून डायरेक्ट आपण ॲमेझॉनवरून घेऊ शकता. आणि ह्या एक ॲफिलेट लिंक आहेत मित्रांनो. तयार झालेले बटाट्यांचे चिप्स आहेत याची विक्री कुठे कुठे करता येणार आहे? त्या किराणा स्टोर्स असतात त्या ठिकाणी विक्री करता येणार आहे, जनरल स्टोर्स असतील, पान शॉप असेल, हॉटेल असेल, मॉल असेल किंवा इतर जे काही शॉप असतील वेगवेगळ्या प्रकारचे, अशा ठिकाणी सुद्धा ह्या बटाट्यांचे चिप्सचे पॅकेटची विक्री करता येणार आहे. पॅकेटची विक्री होलसेलमध्ये करता येणार आहे. यामध्ये दहा ग्रॅम, वीस ग्रॅम, चाळीस ग्रॅम, पन्नास ग्रॅम, दोनशे पन्नास ग्रॅम, पाचशे ग्रॅम, एक किलो अशा प्रकारचे पॅकेटसुद्धा या ठिकाणी पॅक करता येणार आहेत आणि मार्केटमध्ये सेल करता येणार आहेत. आणि यामध्ये काही जण डायरेक्ट जे वाळवलेले चिप्स असतात ते सुद्धा डायरेक्ट पॅक करतात आणि ते सुद्धा पॅक करून डायरेक्ट मार्केटमध्ये सेल करतात. बल्कमध्ये सुद्धा एक किलो दोन किलो सुद्धा चिप्स त्या ठिकाणी सेल करता येणार आहे. आता बघूयात मित्रांनो ह्या बटाटे चिप्स व्यवसायातील काही उपयुक्त माहिती. मित्रांनो हा जो बटाटे चिप्सचा व्यवसाय आहे हा एक खाद्यपदार्थांचा व्यवसाय आहे, त्यामुळे मित्रांनो ह्या व्यवसायामध्ये फूड लायसन्सची आवश्यकता लागणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो ही जी मशीन आहे ही मशीन घरगुती स्तरावरती छोटासा व्यवसाय करण्यासाठी ही मशीन उपयोगी ठरणार आहे आणि मोठ्या लेवलवरती अशा प्रकारचा व्यवसाय करायचा असेल या संबंधित मोठमोठ्या मशीनसुद्धा येत असतात. आणि याचबरोबर मित्रांनो अजून एक महत्त्वाचा आणि उपयुक्त मुद्दा म्हणजे मशीनचा वापर करताना उत्पादकांच्या सूचनांचे पालन करणं आवश्यक असतं. चांगल्या पद्धतीच्या तेलामध्येच बटाटे चिप्स हे तळणं आवश्यक आहे आणि ते तळल्यानंतर व्यवस्थित मसाले वगैरे लावून योग्य ती प्रक्रिया करून पॅकिंग करून नंतर मार्केटमध्ये सेल करणं आवश्यक असणार आहे. जे स्थानिक खाद्यपदार्थांच्या बाबतीत जे काही स्थानिक कायदे असतील त्या कायद्यांचं पालन करणं सुद्धा आवश्यक असणार आहे. तसेच स्थानिक अथॉरिटीकडून एन ओ सी सुद्धा लागणार आहे. आणि याचबरोबर मित्रांनो अजून एक महत्त्वाचा आणि उपयुक्त मुद्दा म्हणजे व्हिडिओमध्ये सांगितलेली जी मशीनची किंमत आहे ती मशीनची किंमत अंदाजित किंमत आहे. मशीनच्या किमती ह्या वेळोवेळी बदलू शकतात, भविष्यामध्ये कमी किंवा जास्त होऊ शकते. मशीन कुठून घेतली जाते, मशीन ऑनलाईन घेतली जाते का ऑफलाईन घेतली जाते, वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या किमती असतात. ऑफलाईन एखाद्या दुकानामध्ये किंवा एखाद्या शॉपमध्ये घेतली तर त्या ठिकाणी तिथला वेगळा दर असू शकतो. व्हिडिओमध्ये सांगितलेली ही एक अंदाजित किंमत आहे. व्यवसाय चालू करण्याची किंमत अंदाजित आहे, माल तयार करण्याची किंवा विक्रीची किंमत आहे किंवा जो नफा सांगितलेला आहे तो सुद्धा अंदाजित आहे, ते सुद्धा वेळोवेळी बदलू शकते, हे सुद्धा लक्षात घेणं आवश्यक असणार आहे. आपल्याला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. यासंबंधी आपला काय प्रश्न असेल तर तो आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू बांधवांनाही शेअर करा, त्यांनाही या प्रकारच्या माहितीचा उपयोग होईल. त्यांनाही स्वतःचा व्यवसाय चालू करायचा असेल तर त्यांनासुद्धा या माहितीचा उपयोग होईल. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओ सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील. धन्यवाद.